टँकर वेळेवर येत नाही, टँकर डिझेल अभावी बंद पडलेले आहेत. तर तिसगाव मिरी प्रादेशिक पाणी योजनेचे पाणीच मिळत नसल्यानं करंजी परिसरातील संतप्त नागरिकांनी आणि महिलांनी हंड्यासह नगर पाथर्डी महामार्गावर आज सकाळी 9:30 वाजता करंजी बसस्थानकावर सुमारे एक तास रास्ता रोको आंदोलन केलंय. पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागातील करंजी परिसरातील वाड्या, वस्त्या, भोसे, दगडवाडी, सातवडसह अनेक गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून 10-10 दिवस वाड्या वस्त्यांवर पिण्याचं पाणी मिळत नाही. तिसगाव मिरी प्रादेशिक आणि योजनेच्या पाण्याची 2 महिन्यांपासून मागणी करूनही या योजनेचं पाणी अद्याप मिळालं नाही, तर टँकरही वेळेवर येत नाही. प्रशासकीय अधिकारी याकडे लक्ष देत नसल्यानं परिसरातील संतप्त नागरिक आणि महिलांनी आज सकाळी 9:30 वाजता हंड्यासह नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी बसस्थानकावर सुमारे एक तास रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सुमारे एक तास चाललेल्या या आंदोलनात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रफिक शेख, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, भोस्याचे सरपंच विलास टेमकर, अशोक टेमकर, छानराज क्षेत्रे, रावसाहेब दुधाणेसह अनेकांनी भाषणे केली. पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कांबळे व इतर संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर रास्ता रोको आंदोलन अखेर मागे घेण्यात आलं. यावेळी रफिक शेख, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, भोस्याचे सरपंच विलास टेमकर, छानराज क्षेत्रे, अशोक टेमकर, दगडवाडीचे सरपंच सुभाषराव शिंदे, उपसरपंच सुनील अकोलकर, ग्रामस्थ सदस्य अर्जुन अकोलकर, गणेश अकोलकर, भानुदास अकोलकर, मुरडे मामासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येनं नागरिक आणि महिला हजर होत्या.